नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागात आपण एक अतिशय रोमॅन्टिक आणि नाट्यमय ट्विस्ट पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आजपर्यंत लपून राहिलेलं मोठं सत्य आता जगदंबा सगळ्यांसमोर आणणार आहे. ताराच्या गाण्याच्या आवाजाचं भांडं फुटणार आहे. तो आवाज ताराचा नसून सावलीचा आहे हे जगदंबा सावलीला रंगेहात पकडून तिलोत्तमासमोर सिद्ध करते. या एका क्षणामुळे मालिकेतील कथानकात एक मोठे वळण येणार आहे. ऐश्वर्याने केलेली एक छोटीशी चूक तिला खूप महागात पडते. जगदंबा आजीला प्रभावित करण्यासाठी ऐश्वर्या ताराला गाणं गायला सांगते आणि त्याचवेळी ताराचं पितळ उघडं पडतं. आपल्या हुशारीने जगदंबा ऐश्वर्या आणि तारा या दोघींनाही तोंडघशी पाडते. जगदंबा जेव्हा सावलीच्या आवाजाचं खरं सत्य तिलोत्तमासमोर आणते तेव्हा दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होतं. महेंद्रांच्या कुटुंबाची खरी गृहलक्ष्मी आणि सर्वश्रेष्ठ सून सावलीच आहे हे जगदंबा तिलोत्तमाला पटवून देते. खरं तर सावलीने नेहमीच पडद्यामागे राहून ताराला मदत केली होती, पण आता तिची ही निस्वार्थ सेवा सगळ्यांसमोर येणार आहे. तिलोत्तमासाठी हा क्षण खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण तिला तिच्या खऱ्या सुनेची ओळख होणार आहे. सावलीच्या शांत स्वभावाचा आणि तिच्या निस्वार्थ मदतीचा हा विजयच असेल. सारंग आणि सोहमचं लग्न झालेलं नाही हे जगदंबाला कळू नये म्हणून सावली आणि तारा दोघी लपून बसलेल्या असतात. पण जगदंबा खूप हुशार आहे. ती घराबाहेरच्या खिडकीतून त्यांची सावली पाहते आणि तिला संशय येतो. ती काठी घेऊन त्या दोघींना बडवण्यासाठी पुढे सरसावते, ज्यामुळे घरात मोठा गोंधळ होतो. पण तारा आणि सावली त्यांच्या अंगावरची चादर जगदंबेच्या अंगावर टाकून तिथून पळ काढतात आणि पुन्हा घरात येऊन लपतात. त्यांचा हा पळापळीचा खेळ खूप विनोदी आणि मजेदार वाटतो. दोघीही घाबरलेले असतात, पण त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव प्रेक्षकांना नक्कीच हसवतील. या गोंधळानंतर जगदंबा सारंगच्या बेडरूममध्ये जाते. तिथे तिला सावलीच्या पायातील पैंजण सापडते. ते ते पैंजण कोणाचे आहे असं ती सारंगला विचारते, तेव्हा तो काहीच उत्तर देत नाही. त्यानंतर ती सोहमच्या बेडरूममध्ये जाते. तिथे तिला साड्या दिसतात. सोहमच्या खोलीत साड्या पाहून जगदंबाला मोठा संशय येतो. ती हुशारीने विचार करते, सोहमच्या खोलीत साड्या आहेत, सारंगच्या खोलीत पैंजणं मिळाली, नक्कीच या घरात कोणीतरी बाया लपून आहेत आणि त्या दोन आहेत. हे सगळेजण माझ्यापासून काहीतरी मोठं गुपित लपवत आहेत. तिच्या या विचारांमुळे मालिकेतील रहस्य अजूनच वाढत जातं. आपल्याला घरकाम आणि त्रासातून सुटका मिळावी म्हणून ऐश्वर्या एक तिसरा आणि नवा डाव आखते. पायाला लचक भरल्याचं नाटक करून ती सावलीला बाहेर स्प्रे आणायला पाठवते.
ऐश्वर्याला वाटतं की सावली बाहेर गेल्यामुळे ती पकडली जाणार नाही, पण जगदंबाच्या तीक्ष्ण नजरेतून काहीच सुटत नाही. जेव्हा सावली स्प्रे आणायला बाहेर जाते त्याचवेळी जगदंबा तिला बघते आणि पकडते. सावली तिच्यासमोर उभी राहते आणि जगदंबा तिला धमकावते, एक तर पकडली पण हिच्यासोबत अजून एक बाई आहे, अजून एक पोरगी या घरात आहे, ती लवकर बाहेर आली नाही तर सोहम आणि सारंगला आम्ही सोडणार नाही. जगदंबाच्या या धमकीमुळे तारालाही नाईलाजाने तिच्यासमोर यावं लागतं. जगदंबा मोठ्या आवाजात ओरडत चंद्रकांतरावांना विचारते, चंद्रकांत कोण आहेत या दोघी? घाबरतच चंद्रकांतराव तिला सांगतात की तारा सोहमची आणि सावली सारंगची बायको आहे. त्यांचा प्रेमविवाह कसा झाला आणि त्यामुळे त्यांना तातडीने लग्न कसं करावं लागलं हे ते जगदंबाला सांगतात. आत्या, तुला लग्नाला बोलवायला वेळच मिळाला नाही असं म्हणून ते वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतात. जगदंबा सगळ्यांना पैलावर घेते आणि त्यांना चांगलंच सुनावते. पण नंतर ती शांत होते आणि म्हणते, जाऊ दे रे चंद्रकांत, माझ्या पोरांना बायका मिळाल्या हेच खूप झालं, पण त्या सुना कशा आहेत त्यांची परीक्षा आता मला घ्यायची आहे. एका पांढऱ्या पालीला मी चांगलीच ओळखते आणि दुसरी राजाची बायको तर लक्ष्मीच आहे, पण आता ह्या दोन कशा आहेत मला त्यांना बघू दे. ऐश्वर्याचा प्लॅन आता यशस्वी झालेला असतो. तिला वाटतं की सावली समोर आल्यामुळे तिला आता कामाचा त्रास होणार नाही. इकडे ऐश्वर्या ताराला आपल्याकडे बोलावते आणि तिला एक नवीन युक्ती सुचवते. ती म्हणते, हे बघ तारा, तुला त्या जगदंबा आजीला इम्प्रेस करायचं असेल आणि त्यांच्या तावडीतून सुटायचं असेल तर तुझ्या आवाजाची जादू त्यांना दाखव. खरंच तू गुणाची सून म्हणून त्या तुझ्या पाठीवरून हात फिरवतील. तारालाही ऐश्वर्याचं म्हणणं पटतं. जर या जगदंबा आजी आपलं गाणं ऐकून खुश झाल्या तर आपल्याला या घरात मान मिळेल आणि त्यांचा त्रास होणार नाही असा तारा विचार करते. ती ऐश्वर्याला होकार देते. ऐश्वर्याने ताराच्या गाण्याचा कार्यक्रम ठेवण्याची योजना आखली होती, पण तिला कल्पनाही नव्हती की तिचा डाव हा तिच्यावर अंगावर उलटणार आहे. ती लगेच जगदंबा आजीकडे जाते आणि ताराची स्तुती करते. जगदंबा आजी, ही तुमची धाकटी सून आहे ना, तिचा आवाज खूप गोड आहे, तिचं गाणं ऐकून तुम्ही नक्कीच खुश व्हाल असं ती जगदंबाला म्हणते. ऐश्वर्याच्या या बोलण्यावर विश्वास बसतो आणि ती लगेच गाण्याचा कार्यक्रम आयोजित करायला सांगते. असं आहे, मग तर या पोरीचं गाणं मला ऐकावंच लागेल असं म्हणून जगदंबा परवानगी देते. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे ताराच्या गाण्याचा कार्यक्रम ठेवला जातो. तिलोत्तमा देखील घरी आलेली असते. सगळेजण सोहम, बबलू आणि इतर सगळे उत्सुकतेने गाण्याची तयारी करतात. तारा आणि बाकीचे सर्वजण कार्यक्रमाच्या ठिकाणी बसलेले असतात. सावली दारातून हे सगळं पाहत असते. जगदंबा तिच्या जागेवर बसलेली असते आणि ती सगळ्यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून असते. सगळेजण तारा गाणं गाणार म्हणून खूप उत्सुक असतात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि कुतूहल स्पष्ट दिसतं.
तारा आत्मविश्वासानं बसलेली असते, कारण तिला माहीत होतं की सावली तिच्यासाठी गाणार आहे. गाणं सुरू होण्याआधी सावली हळूच दरवाजातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते, पण जगदंबाच्या तीक्ष्ण नजरेतून ती सुटत नाही. सावली बाहेर गेली आहे हे जगदंबाला लगेच कळते. सावलीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची धाकधूक असते, कारण ती एका मोठ्या गुपिताची वाटेकरी होती. ती हळूच दारातून आत डोकावते आणि सगळ्यांचं लक्ष ताराकडे लागलेलं असताना ती पटकन स्वयंपाकघरात जाते. पण जगदंबाने तिरप्या डोळ्याने तिला पाहिलेलं असतं. तिला सावलीच्या या संशयास्पद हालचालीवर लगेच संशय येतो. ती मनातल्या मनात विचार करते, ही मुलगी सगळ्यांपासून लपून बाहेर का गेली? स्वयंपाकघरात पोहोचल्यावर सावलीने घाईघाईने तिच्या गाण्याची सगळी तयारी केली. तिने आधी विठ्ठलासमोर हात जोडून प्रार्थना केली, हे विठ्ठला, माझ्यासाठी नाही पण तारा आणि या घरासाठी हे गाणं यशस्वी होऊ दे, अशी तिने मनातल्या मनात प्रार्थना केली. त्यानंतर तिने पटकन माईक हातात घेतला आणि गाण्याची सुरुवात केली. माझे माहेर ग पंढरी हे गाणं तिने गायला सुरुवात केली. तिचा मधुर आणि भावपूर्ण आवाज ताराच्या माईकमधून ऐकू येऊ लागला. तारा फक्त गाण्याची ॲक्टिंग करत होती आणि सगळेजण तिच्या आवाजाने मंत्रमुग्ध झाले होते. त्यांची नजर तारावर खिळलेली होती. सोहमलाही ताराच्या आवाजाचा अभिमान वाटत होता, पण जगदंबाच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. सावली इथे नाहीये, ही सारंगची बायको बाहेर कशाला गेली आणि बाहेरून अचानक गाण्याचा आवाज कसा आला, असा विचार तिच्या मनात आला. तिला सावलीवर संशय आला. जगदंबा हळूच तिच्या जागेवरून उठली आणि बाहेर पडली. तिने तिरप्या डोळ्याने सावलीला बाहेर जाताना पाहिलेलं होतं, त्यामुळे तिला नक्की स्वयंपाकघरात काहीतरी गडबड आहे याची खात्री होती. जगदंबा स्वयंपाकघराच्या दाराकडे गेली आणि तिने कान लावले. तिला स्वयंपाकघरातून गाण्याचा स्पष्ट आवाज ऐकू येत होता. तिचा संशय आता खात्रीत बदलला होता. की त्या क्षणी एक गडबड झाली. सावलीने दरवाजा पूर्ण बंद केलेला नव्हता. गाण्यात पूर्णपणे तल्लीन झाल्यामुळे तिला लक्षातच आलं नाही. जगदंबाने हळूच दरवाजा उघडला. तिला मोठा धक्का बसला. ती पाहते तर काय, सावली गाणं गात आहे. तोच आवाज, तेच गाणं. तिला लगेच लक्षात आलं की तारा आपल्याला फसवते आणि सावली तिच्या आवाजात गात आहे. पण सावली लपून का गाते याचं तिला मोठं आश्चर्य वाटून धक्का बसला. तिच्या डोक्यात अनेक प्रश्न आले. सावलीसारखी गुणी मुलगी असं का वागतेय? ती स्वतःच्या गुणाला का लपवते? गाणं चालू असताना जगदंबाने तिलोत्तमाला तिचा हात धरून बाहेर घेऊन आली. तिलोत्तमा गोंधळली होती. जगदंबा मला कुठे घेऊन चाललीये? पण जगदंबाने तिला गप्प राहण्याचा इशारा केला. तिने तिलोत्तमाला दरवाजातून तो सावलीच्या गाण्याचा नजारा दाखवला. हे पाहून तिलोत्तमासमोर मोठा धमाका झाला. तिला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. आतापर्यंत ती ज्या सावलीला ताराचा दुसरा आवाज समजत होती तेच सावली गाणं गाते आणि ताराच्या आवाजात आजपर्यंत सावलीच गाणं गात होती. या सत्याचा तिलोत्तमासमोर मोठा खुलासा झाला. तिला स्वतःची चूक जाणवली. तिला लाज वाटली की आपण सावलीच्या गुणाला कधी ओळखलंच नाही.
जगदंबाने बोट दाखवत तिलोत्तमाला म्हणाली, बघितलं तिलोत्तमे, अगं हीच तुझी खरी सून आहे, हीच गृहलक्ष्मी आहे खरी. दुसऱ्याला काय हवं काय नको यासाठी सतत दुसऱ्याची काळजी करणारी तुझी ही सून आहे, दुसऱ्यांचा विचार करणारी आहे आणि या घरात अन्नपूर्णा कोणी असेल तर ती तुझी हीच सर्वश्रेष्ठ सून आहे. असं म्हणून जगदंबाने सावलीला शंभरपैकी शंभर गुण दिलेले होते. तिने सावलीला खरी सून आणि खरी गृहलक्ष्मी म्हणून तिलोत्तमासमोर आणलं. सारंग तर ह्या गोष्टीने फारच खुश झाला आणि त्याला एका गोष्टीचं वाईटही वाटलं, कारण की सावलीने त्याच्यापासून एवढे दिवस हे लपवलं आणि ते ओळखू शकला नाही याचंही त्याला दुःख झालं होतं. आता हे सत्य समोर आल्यावर तिलोत्तमा कोणता भयानक निर्णय घेणार, सारंग सावलीला माफ करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून मालिकेचे नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील.